की नाही हे ना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्र्या म्हणतात तस निवडणुका जवळ आल्यानात्रे आहात हे जरंग्या सारख्या करा जो असतात हे कुणासाठी तरी ते काम करत असतात मग माँग, मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून कि यांच्या सोबत कोण असते यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील कि मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानच बोलून फायदा आहे काय पानच बोलून फायदा आहे काय पानच बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुन्हेरतन सदावर जयश्री पाटील होत कि मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यांना चुळबुळ वळ वळवळ वळ चुळबुळ चुळबुळ वळ वळवा करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर बांधल्या जातील वाळून माफी आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतंय की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिकदृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पानसटपणा आहे अहो त्याचा मोर्चा निघणार आहे का ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येते परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही काय म्हणजे भो काय भपकम भाजी आहे भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे, जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळं फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावा कारण आता येणाऱ्या काळामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होत राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा आहे बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काही वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्रात स्वीकारणार नाही